नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK teachers support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा जी गेले 2 वर्षापासून कार्यान्वित होती ती ही याही वर्षी टप्पा 3 या नावाने कार्यान्वित होणार होती असं नोव्हेंबरपासून आपण ऐकत होतो. नोव्हेंबर 3 तारखेला त्याचं उद्घाटनही होणार होतं ऑफिशियल, ते कदाचित झालं असेल. पण त्यानंतर जे ऑनलाईन माहिती भरण्याची जी टॅब असते स्कूल पोर्टलवर येते ती टॅब आपण बरेच दिवस तिची वाट पाहत होतो, ती आलेली नव्हती. ती टॅब आता आलेली आहे. ती आली पण स्कूल पोर्टलमध्ये आलेली नाही, थोडीशी वेगळ्या ठिकाणी आलेली आहे. ती नेमकी कुठं आलेली आहे, त्यानंतर त्याचा वापर कसा करायचा, रजिस्ट्रेशन कसं करायचं याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. याआधी पत्र आल्याबरोबर मी तुम्हाला एक व्हिडिओ दिला होता, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 बदल, कालावधी व काही महत्त्वाचे मुद्दे, कोणत्या बाबी पूर्ण असाव्यात असा तो व्हिडिओ होता. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, म्हणजे पुढची माहिती भरणं तुम्हाला सोपं होईल. तर मित्रांनो, आता ह्या स्कीमसाठी किंवा या योजनेसाठी तुम्ही सहभागी कसं व्हायचं, शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमधून थोडक्यात पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना रजिस्ट्रेशन करता येईल. सगळ्याच शाळांनी यामध्ये सहभागी व्हायचं आहे, तुम्हाला नंबर मिळवायचा असो किंवा नसो. त्यासाठी आपल्याला मोबाईलमधील किंवा कम्प्युटर लॅपटॉपमधील क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि वेबसाईट टाईप करायची आहे. वेबसाईटचं नाव आहे, एक मिनिट भाषा बदलतो, www.education.maharashtra.gov.in ही स्कूल पोर्टलची वेबसाईट आपल्याला ओपन करायची आहे. तर मित्रांनो, इथं बघा, विभागीय लिंकवर जाऊन आपण विद्यार्थी, school Portal, संच मान्यता वगैरे काम केलं आणि याच ठिकाणी स्कूल पोर्टलवर जाऊन आपल्याला वाटत होतं की स्कूल पोर्टलला लॉग इन करून मग तिथं ती टॅब दिसेल, पण स्कूल पोर्टलला जायची गरज नाही. तुम्ही एज्युकेशन या वेबसाईटवर गेल्यानंतर ज्या खाली टॅब आहेत सगळ्या, तिथंच ही पहिलीच टॅब दिसते बघा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा 3 ब्लिंक होते ती टॅब. तर त्या टॅबवरूनच आपल्याला आता तिथं जाऊन काम करायचं आहे. तर टॅबवर या क्लिक करा, आपल्याला स्कूल पोर्टलचं लॉग इन पासवर्ड टाकून इथं लॉग इन करायचं आहे. जो स्कूलचा पोर्टल आहे तोच याचा पण, सॉरी, जो स्कूलचा पासवर्ड आहे तोच याचा पण पासवर्ड आहे. ठीक आहे, कॅप्चा टाकून मी लॉग इनवर क्लिक केलं, लॉग इन सक्सेस. इथं बघा एक दोनच टॅब आहेत, एक welcome आणि माझी शाळा सुंदर शाळा आणि मध्ये मुख्याध्यापकांचं नाव, UDISE आणि रोल वगैरे आहे. तर या ठिकाणी क्लिक करा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर फॉर्म उघडेल. पहिलीवरती जी रेड सूचना येते, जी उजवीकडून डावीकडे सरकत चालेल, ती काय म्हणते, तुम्ही PDF upload करणार आहात, रिमार्क जो लिहिणार आहात फॉर्ममध्ये तो फायनलाइज करण्याआधी एकदा वाचून घ्या, पाहून घ्या, नंतर बदल करता येणार नाही. जे तुम्ही माहिती भरणार आहात ती 3 टप्प्यामध्ये आलेली, तर तुम्ही बघू शकता part A, part B, part C.
आणि हे तिन्ही टप्पे तुम्ही एक एक टप्पा भरून जसा पूर्ण कराल तसं तुम्हाला दुसऱ्या टप्प्यावर जाता येणार आहे. ही जी माहिती भरणार आहे इथं शाब्दिक वर्णन या पद्धतीत, या शाब्दिक वर्णनामध्ये तुम्ही कोणत्याही पद्धतीत फक्त पूर्णविराम टाकू शकता, स्वल्पविराम टाकू शकता आणि डॅश टाकू शकता. इतर कोणतंही ऑब्लिक किंवा @ हॅश असले चिन्ह तुम्हाला वापरता येणार नाही. तर मित्रांनो इथं बघा मी काय केलं होतं, मी लॉग इन करून हा जो एक 3 पार्ट आहे त्यातला पहिला पार्ट जो आहे पायाभूत सुविधा 38 गुणांचा, हा पहिला पार्ट तुमच्यासमोर ओपन होतो. याचे जवळजवळ एकूण 13 मुद्दे आहेत आणि परत प्रत्येक मुद्द्यामध्ये आणखीन 4, 5, 3 असे मुद्दे आहेत. तर हे सगळे भरत जाऊन तुम्हाला इथं सेव्ह करायचं एकदा आणि नेक्स्ट करायचं, मग तुम्ही बी पार्टवर जाणार आहात. पण मित्रांनो हे सगळं बघण्यापेक्षा आपण आता फक्त लॉग इन किंवा आपण रजिस्ट्रेशन नोंदणी कशी करावी. तर मित्रांनो कोणताही एक मुद्दा तुम्ही भरून सेव्ह केलात की तुमचं रजिस्ट्रेशन झालं, तुमच्या शाळेच्या कामाची सुरुवात झाली, तुम्ही पेंडिंगमध्ये न येता स्कूल स्टार्टेडमध्ये येता. तर मित्रांनो बघू शकता इथं हे बीचा जसा कलर आहे, सीचा जसा कलर आहे तसाच माझा पार्ट एचा सुद्धा कलर होता व्हाईट. पण मी हा पहिला मुद्दा भरून काय केलेला आहे, सेव्ह केलेला आहे खाली जाऊन, त्यामुळं माझी ही सुरुवात झाली असे गणलं गेलेलं आहे आणि हा पार्ट ए हा थोडासा ऑरेंज कलर झाला आहे. तर तुमच्यासमोर मी आणखीन एक मुद्दा पूर्ण करून दाखवतो. तुम्ही कोणताही एक मुद्दा एका पहिल्या पानावरला पूर्ण केला की तुमचं रजिस्ट्रेशन झालं असं म्हणता येईल. पण ज्या शाळांना या स्पर्धेमध्ये बक्षीस घेण्याच्या दृष्टीने उतरायचं आहे त्यांनी मात्र प्रत्येक मुद्दा व्यवस्थित अभ्यासून सगळे मुद्दे भरायचे आहेत आणि सगळे जास्तीत जास्त गुण घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा दुसरा मुद्दा काय यामध्ये, मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष, प्रशासकीय कार्यालय याबाबतचे जे फोटो आहेत त्याची एक PDF करायची 2 MBच्या मध्ये आणि ती PDF save करून चूज फाईलवर क्लिक करून ती फाईल निवडून ओपन करायची, म्हणजे ती फाईल इथं बसेल आणि मग हे ह्याच्यामध्ये माहिती लिहा सगळी. तर आता इथं बघा इथं मी माहिती लिहितो किंवा हा मुद्दा थोडासा जास्त लिहायचा आहे त्यामुळे हा मी घेत नाही, तिसरा घेतो हा आरोग्य सेवा आणि व्यवस्थापन. यातला पहिला मुद्दा आहे, याला 2 गुण आहेत. यातला पहिला मुद्दा आहे शाळेत नियमित वार्षिक तपासणी करण्यात येते का, तर इथं मी लिहितो होय. आता इथं भाषा परत मराठी करतो, तर इथं लिहितो मी होय. आता इथं परत असं पण लिहू शकता किंवा मी इथून पण असं कॉपी करून घेतो. बघा कंट्रोल C control V, शाळेत नियमित वार्षिक तपासणी करण्यात येते. त्यानंतर शाळेमध्ये प्रथमोपचार पेटी असून तिचा वापर होतो का, तर हा परत कंट्रोल C इथं V, आता इथं वापर होतो असं फक्त इथं मी बदल करतो. ठीक आहे. आता हा एक मुद्दा लिहिला मी. कोणताही एक मुद्दा जर तुम्ही आत्ता पटकन भरलात आणि इथं जाऊन सेव्ह केलात, सेव्हवर क्लिक केल्यात बघा डाटा सेव्ह सक्सेसफुल येईल. परत क्लिक हिअरवर क्लिक करा आणि तुमची ही जी माहिती आहे ती सेव्ह झाली आणि आता तुमची शाळा काय झाली, रजिस्ट्रेशन झाली किंवा नोंदणी झाली, तुम्ही तुमचं काम सुरू केलं. आता एकदा सुरू केलेलं काम मात्र तुम्हाला 19 डिसेंबरपर्यंत संपवायचं आहे आणि ते जर तुम्ही कोणत्याही बक्षिसामध्ये किंवा या स्पर्धेमध्ये बक्षीस घेण्याच्या दृष्टीनं जर तुमच्या शाळेची तयारी नसेल तर हे पटपट मुद्दे भरून टाका, एक दोन एक दोन वा दोन चार दोन चार शब्दात. फाईल असेल तर करा अपलोड, नसेल तर उपलब्ध नाही असा एखादा फोटो काढून अपलोड केला तर चालेल आणि पूर्ण करून फायनलाइज करून टाका. पण ज्यांना तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्यस्तरावर बक्षीस मिळवायचे, तिथंपर्यंत पोहोचायचं म्हणून ते तयारी करतायत, त्यांनी प्रत्येक मुद्दा काळजीपूर्वक वाचायचा, वर्णन काळजीपूर्वक लिहायचं, त्या मुद्द्यांसाठी तयार केलेली PDF अगदी व्यवस्थित तयार करायची, भरपूर फोटो वगैरे लावून, आणि सगळे भरत जाऊन सगळ्यात शेवटी तिसऱ्या पेजवर जेव्हा तुम्ही जाल, म्हणजे पार्ट सीवर जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तिथं जाऊन काय करायचं आहे, पहिल्यांदा सेव्ह करायचं आणि फायनलाइज करून पुढे पाठवायचे आहे. तर मित्रांनो, या पद्धतीनं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3चं कामकाज सुरू करण्यात आलेलं आहे. तुम्ही लवकरात लवकर तुमची शाळा पेंडिंगमध्ये दिसू नये म्हणून एखाद दुसरा मुद्दा भरून सेव्ह करा आणि परत पुढची माहिती एकत्रित गोळा करून पटकन पुढच्या कामालासुद्धा लागून हे काम पूर्ण करा. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.